अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून मी अभिनंदन करतो. या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत, पण अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भात. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हा निर्णय आलेला आहे. पिटिशन कोणी केली? जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि the Shivsrushti cooperative housing society. या भागामध्ये अनेक मशिदींवर त्या ठिकाणी भोंगे वाजतात, अजानच्या नावाखाली मोठमोठ्या त्याने लाऊडस्पीकर लावले जातात आणि या ठिकाणी हायकोर्टाने ही पिटिशन तेवीस जानेवारीला डिस्पोज ऑफ केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, on a subsequent occasion complaint received against the same offender, the police to impose fine under section one three six of Maharashtra Police Act on the concerned religious structure and may recover it from its trustees or manager and warn the trustees and manager with further stricter action in case of receipt of complaints in future. Mumbai हायकोर्टाने आपल्याला हा स्पष्ट आदेश या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आता दोनच प्रश्न आहेत की त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, पण मुंबई उच्च न्यायालयाचा या निर्णयाचा उपयोग करत या सगळ्यांवर कठोर कारवाई करणार का आणि याचा एक कालबद्ध कार्यक्रम मुंबई पोलिसांना विशेषतः आखून सरकार देणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
नाही, अतुलजींनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपण जे सांगितलं निश्चितपणे त्यानुसार हा जो काही मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला त्यानिमित्ताने निर्देश दिलेला आहे तशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आपला जो मुंबई पोलीस अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर फाईन देखील करण्यात येईल आणि जर ती फाईन भरली नाही तर त्या पद्धतीने ती रिकव्हर देखील करण्यात येईल. हे एन्फोर्सच आपण करायचं ठरवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी देखील पी आयवर टाकणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगितलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल.